माझ्या सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि बंधूंना माझा नमस्कार. मी सरिता वाघमारे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. ताईंनो, लवकरच अंतर्गत भरती निघणार आहे ग्रामीण भागासाठी. ग्रामीण भागातील ज्या anganwadi sevika आहेत त्यांच्यासाठी, ज्या सध्या कार्यरत आहे त्यांना या परीक्षेमध्ये सहभागी होता येणार आहे, त्यासाठी फॉर्म भरता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कागदपत्र तयार ठेवायची आहे. हे कागदपत्र कोणते आवश्यक आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर कागदपत्र तयार करून ठेवले तर जेव्हा जागा निघणार तेव्हा तुम्हाला लवकरच फॉर्म भरता येणार आहे. कारण फॉर्म भरण्यासाठी अत्यंत कमी अवधी तुम्हाला मिळणार आहे, 10 किंवा 15 दिवस. तेव्हा जर तुमच्याकडे एखादा कागदपत्राचा पुरावा नसेल तर तुम्ही फॉर्म भरण्यापासून वंचित राहाल. ताईंनो, आत्तापर्यंत 12-13 वर्षापासून अंतर्गत भरतीच्या जागा ग्रामीण भागासाठी निघालेल्या नाही. तर आता निघणार म्हणजे तुम्ही कागदपत्र जर तयार करून ठेवले तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्ही अंतर्गत भरतीसाठी, अंतर्गत सुपरवायझर भरतीसाठी फॉर्म भरू शकणार. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि हे कागदपत्र तुम्ही नक्कीच तयार करून ठेवा. आता तुम्ही समोर जो स्क्रीनवर GR बघत आहात तो आहे 24 एप्रिल 2025चा GR. तर या GRमध्ये खुला तसेच दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई शासन अधिसूचना दिनांक 4 जून 2021 मधील तरतुदीनुसार किमान 21 वर्षापेक्षा कमी वय नसावे आणि 45 पेक्षा जास्त नसावे असं इथे दिलेलं आहे. तर ताईंनो, आता उच्च न्यायालयाचा सुधारित निकाल लागला एवढ्यातच. तर त्यामध्ये आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की 50 वर्षापर्यंत वय असलेल्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार. हे मी सांगत नाही, पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यानुसार तुम्हा सर्वांना फॉर्म भरता यायलाच पाहिजे. शैक्षणिक अर्हता 2025च्या या GRमध्ये, एप्रिलचा हा GR आहे, यामध्ये शैक्षणिक अर्हता संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण करणारी कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार या सुपरवायझर पदासाठी पात्र आहे आणि ते अर्ज करू शकतात. 2 नंबरला आहे anganwadi sevika या पदावर विनाखंड व नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या ताई सुपरवायझरसाठी अर्ज करू शकतात. सद्यस्थितीत कार्यरत असणारे कर्मचारी पात्र असतील. आता या 24 एप्रिल 2025च्या GRमध्ये ज्या 2-3 अटी होत्या खालील की MSc IT, Hindi भाषा, मराठी भाषा प्रमाणपत्र, तर यामध्ये उच्च न्यायालयाने सूट दिलेली आहे. तर आता बघूया आपण कोणते कागदपत्र लागतील आणि ते तुम्ही तयार करून ठेवायचे आहे.
ताईंना तुम्हाला सुपरवायझरसाठी अर्ज करण्यासाठी अर्जातील नावाचा पुरावा आवश्यक असणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड, SSC प्रमाणपत्र, PAN card, driving licence, passport इत्यादी लागणार आहे. वयाच्या पुराव्यासाठी तुम्हाला जन्मनोंदणी दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला 10वी, 12वी मार्कशीट, डिप्लोमा व संविधानिक विद्यापीठाची पदवी प्रमाणपत्र लागणार आहे. मागासवर्गीय असल्याबाबतचा पुराव्यामध्ये जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला काढून ठेवायचं आहे. नावात बदल झाल्याचा पुरावा म्हणून तुमचे जर लग्न झालेले असेल तर तुमचे नाव बदललेलं असेल म्हणून तुम्हाला विहित नमुन्यातील प्रमाणित गॅझेट प्रत काढून ठेवायची आहे. हिंदी व मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा यासाठी 10वी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. संगणक ज्ञान पुरावा म्हणजेच MSCIT, MSCIT अथवा समकक्ष शासन प्रमाणित संगणक प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. MSCIT प्रमाणपत्र हे तुम्हाला असेल तर फारच ठीक, किंवा त्यासाठी तुम्हाला उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सूट मिळू शकते. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रामध्ये विहित नमुना प्रमाणपत्र जोडायचे आहे. अनुभव प्रमाणपत्रामध्ये संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना प्रमाणपत्र तुम्हाला जोडावे लागणार आहे. आता हे अनुभव प्रमाणपत्र ज्यावेळेस जागा निघतील त्यावेळेस तुम्हाला घ्यायचे आहे, परंतु वरचे जे 8 प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला संपूर्णपणे व्यवस्थित जमा करून ठेवायचे आहे. त्याचे झेरॉक्स वगैरे काढून ठेवा. अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला वेळेवर घेता येणार, कारण त्यावेळची तारीख त्या प्रमाणपत्रावर असते, त्यामुळे तुम्ही ते वेळेवर घेऊ शकता. अंतर्गत सुपरवायझर भरतीसाठी अंगणवाडी सेविकाताईंना हे कागदपत्र खूपच महत्त्वाचे असल्यामुळे मला व्हिडिओ बनवणे महत्त्वाचे वाटले, कारण अंगणवाडी सेविकाताई ज्या आहेत त्यांना 10 वर्ष किंवा बरेच वर्ष झाले असतील शिक्षण घेऊन, तर त्यांचे काही कागदपत्र असेल नसेल तर एक एक कागद काढायला 15-15, 20-20 दिवस लागतात आणि तुम्ही जागा निघाल्यावर जर हे कागदपत्र काढायला गेले तर तुमची खूपच धावपळ होणार आणि तुम्हाला या जागेचा फॉर्म भरण्याची संधी मिळणार नाही. म्हणून संबंधित व्हिडिओचा आधार घेऊन तुम्ही सर्व तुमचे पुरावे गोळा करून ठेवा. ताईंनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही तुमचे मत मांडायचे असतील तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.